नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV NEWS मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज जागतिक आरोग्य दिन आणि जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं मी सर्व माता भगिनी आणि सर्व महिलांना मी जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. मी डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा शल्य चिकित्सक, सांगली. आज ग्रामीण रुग्णालय जत येथे एकात्मिक health service integrated health campaign, जो जिल्हा एड्स प्रतिबंधक सोसायटीच्या माध्यमातून आपण हा कॅम्प घेतोय. आणि दुसरा कॅम्प असा की आज महिला दिनाच्या निमित्तानं राज्यभर कर्करोग निदान मोहीम आपण, शोध मोहीम आपण घेतोय. त्याचा एक भाग म्हणून आपण जत ग्रामीण आरोग्य रुग्णालयात आपण तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय आणि वैद्यकीय अधीक्षक यांच्या माध्यमातून सर्व महिलांची तपासणी करणे आणि त्यामध्ये प्रामुख्यानं हेतू असा आहे की आपल्या ज्या महिला आहेत ज्यांना कर्करोगाबाबत अत्यंत अज्ञान आहे किंवा कर्करोग त्याला आपण कॅन्सर म्हणतो, तो अत्यंत उशिरा आपणाला समजतो, तो लवकरात लवकर समजावा आणि त्यांची तपासणी व्हावी, त्यांना उपचार व्हावेत या हेतूनं आज आपण जवळजवळ या ठिकाणी एक हजार महिलांची कर्करोग तपासणी करणार आहे. आणि त्याचबरोबर इतर त्यांना जे काही आजार असतील त्याची आपण या ठिकाणी तपासणी करतोय, या ठिकाणी निदान करतोय आणि ज्या लोकांना उपचाराची गरज आहे आणि त्यांना इथं शक्य आहे ते इथं, आणि ज्यांना सांगलीला शक्य आहे सिव्हिलला त्या ठिकाणी किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये जे हॉस्पिटल असतील त्या ठिकाणी आम्ही त्यांची शस्त्रक्रिया करून घेऊ. प्रामुख्यानं महिलांच्यामध्ये जागृती करणं, कॅन्सरबाबत त्यांच्या मनामध्ये जी भीती आहे ती घालवणं आणि समाजामध्ये प्रबोधन करणं असा हा हेतू आहे. त्याचबरोबर एच आय व्ही एड्सच्या बाबतीत आणि त्याच्या अनुषंगाने जे आजार आहेत, जे हिपॅटायटिस असतील किंवा जे गुप्तरोग असतील त्याची लोकांना समाज प्रबोधन व्हावं या हेतूनं आमचं जिल्हा एड्स नियंत्रकचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या वतीनं आपण आज तेही शिबिर या ठिकाणी घेतो. अशी दोन्ही शिबिर आपण आज या ठिकाणी घेतोय आणि त्याला चांगला प्रतिसाद आहे. अधीक्षक आणि टी एच ओनी चांगलं नियोजन केलेलं आहे. या अनुषंगानं अजून एक दोन बाबी मी नमूद करू शकतो की आपण ग्रामीण रुग्णालय जतची इमारत लवकरच पूर्ण होईल. काही त्यामध्ये त्रुटी आहेत त्याची आम्ही आज पाहणी केली, ती आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू. आमचा मानस आहे की हे हॉस्पिटल महात्मा फुले जन आरोग्य योजनेत आपण रजिस्टर केलं आहे, त्यामुळे महात्मा फुले जन आरोग्याच्या बाबतीत आपल्याला ज्या काही केसेस होतील त्या आपण बाहेरचे सर्जन बोलवून सुद्धा इथं आपण करू शकतो. त्या ठिकाणी जास्तीत जास्त सर्जरी व्हाव्यात असा आमचा या ठिकाणी मानस आहे. त्या दृष्टीनं मनुष्यबळ उपलब्ध करण्याचा आमचा प्रयत्न आहे. साहित्य आम्ही त्या तेवढं आम्ही यांना देतोय. नवीन इमारतीत ज्या काही त्रुटी असतील त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय आणि महात्मा फुलेत असल्यामुळं आपणाला या ठिकाणी सर्जरी करता येतील. सगळ्यात महत्त्वाचं एक डायलिसिस सेंटर सुरू करावं असा आमचा एक विषय आहे. जिल्ह्यात आम्ही इतर ठिकाणी कवठेमहांकाळ, इस्लामपूर, शिराळा, आपण कोकरूड सुरू केलेलं आहे. आता एक डायलिसिस सेंटर जतला आपण हे करतोय, तर जतमध्ये नवीन इमारत होईपर्यंत आम्ही जुन्या इमारतीमधला एक वॉर्ड डायलिसिस सेंटरसाठी आम्ही उपलब्ध करून देतोय. आम्ही लवकरच त्याचं कामही सुरू करू अशी मला आशा आहे. आम्ही ते पूर्णही करू. एकंदरीत रुग्णांनी आमच्या आरोग्याचा लाभ घ्यावा, आमच्या ज्या ज्या योजना आहेत त्या लोकांच्यापर्यंत पोहोचाव्यात, लोकांच्यामधून सुद्धा चांगला प्रतिसाद मिळावा, जेणेकरून या भागातील गोरगरीब जी जनता आहे त्यांना आमच्या आरोग्यसेवेचा लाभ मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांचं धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.